नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला छत्रपती संभाजीनगरला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर वैजापूर, गंगापूर, पैठण या भागांना आज अठ्ठावीस तारखेला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सर्वदूर नाही, गंतडी भागांना पावसाची कमतरता असेल तर इकडच्या काही भागांना हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. कपडे ओले होणारा फार मोठा नाही, कपडे ओले होणारा किंवा जास्तीत जास्त एखाद्या ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा, यापेक्षा मोठा पाऊस नाही. तर खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड या भागांना आज हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा पाऊस असेल. तर उद्याकडं एकोणतीस तारीख आहे. एकोणतीस तारखेला वैजापूर, गंगापूर, पैठण या भागांना हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. तर छत्रपती संभाजीनगर आणि कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, खुलताबाद या भागांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. उद्याचा पाऊस हा पहाटेच्या सत्रात हलक्या स्वरूपाचा, सकाळच्या सत्रातही हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे आणि दुपारी दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा घाटमाथ्यांवर असणार आहे. तर वैजापूर, गंगापूर इकडच्या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. फार तर फार पेंडवणी स्वरूपाचा पाऊस असेल. एखाद्या ठिकाणी चांदणबरी स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. फार मोठा पाऊस सध्याच्या कंडिशनला नाही. तीस तारखेपर्यंत या पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना हा पाऊस होणार आहे, पण हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल, पेंडवणी स्वरूपाचा पाऊस असेल, प्रत्येक गावाला नाही, कारण की गंतडीच्या भागांकडे पावसाची पहिलेही कमतरता होती. आता हा हलक्या स्वरूपाचाच पाऊस तिकडे असेल, फार मोठा पाऊस तिकडे नाही, ते पण प्रत्येक गावाला नाही. आणि एकतीस तारीख एक दोन तीन चार पाच सहा सात आठ तारखेपर्यंत पावसाची उघडीप असणार आहे. छत्रपती संभाजीनगरला व महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ही उघडीप असणार आहे. मोजक्या ठिकाणीच पाऊस चालू असणार आहे महाराष्ट्रात. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरला एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत ही उघडीप आहे. त्यावेळेस आपण फवारणी करू शकता. सध्याच्या कंडिशनला फवारणीची तारीख नाही, ढगाळ वातावरण आहे, सूक्ष्म जलकणांचा पाऊस आहे. फार मोठा पाऊस हा नाही, पण हलका ते पेंडवणी स्वरूपाचा पाऊस हा या तीन दिवसामध्ये होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. फवारणीसाठी एक ते आठ तारखेमध्ये आपण फवारणी करा आणि शेतीचे कामही त्या पिरियडमध्ये करून घ्या. आठ तारखेनंतर पुन्हा महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, त्यावेळेसही सर्वदूर पाऊस नसेल. आठ तारखेनंतर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असेल. सर्वदूर पाऊस तोपर्यंत तर नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. सध्याच्या कंडिशनला जे कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप झालेलं आहे हे गुजरात आणि मध्य प्रदेश या भागांकडे गेलेलं आहे. तर ईशान्य भा भारताकडे हा पाऊस पुढील काळात ॲक्टिव्ह असणार आहे, उत्तर भारतापर्यंत आणि इकडे पूर्व भारतापर्यंत, म्हणजे म गुजरातपासून तर इकडे पूर्व भारताकडे पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात ईशान्य भारताकडे पावसाचा जोर जास्त असेल. पुढील आठ दहा दिवस तिकडे हे कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप असेल तर महाराष्ट्रात उघडीप असणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.